बघा, बरेचसे लोक आपल्या आवडत्या गाडीचा इन्शुरन्स करताना झिरो डिप्रिसिएशन हा एवढाच मुद्दा घेऊन Insurance policy खरेदी करतात. झिरो डिप्रिसिएशन म्हणजे काय, तर अपघाताच्या वेळी मूळ गाडीच्या किमतीच्या डिप्रिशिएट एवढी झालेली त्या गाडीची किंमत इन्शुरन्स कंपनीकडून दिली जाते. एवढंच आपल्याला माहीत असतं आणि आपण पॉलिसी खरेदी करतो. अपघाताच्या वेळी आपल्याला ही नुकसान भरपाई मिळते, पण जर अपघात झाला नाही आणि जर तुमच्या गाड्या ह्या पुराच्या पाण्यामुळे, पावसामुळे किंवा नैसर्गिक कोणत्या तरी संकटामुळे गाडीचं नुकसान झालं तर इन्शुरन्स कंपनीकडून अशा वेळी तुमच्या इन्शुरन्सचा दावा फेटाळला जाऊ शकतो आणि मग अशा वेळी तुम्हाला तुमच्या खिशातून त्या गाडीची रिपेअरिंग करावी लागते. आणि मग सगळं हे जर टाळायचं असेल तर तुम्हाला इन्शुरन्स घेतेवेळी नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे कोणालाही खिशातून गाडीची रिपेअरिंग गोष्ट भरण्याची वेळ येणार नाही. बघा, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे पुण्यात पूर आला आणि या पुरात अनेक हजारांनी गाड्या पाण्यावर तरंगत असलेल्या तुम्ही पाहिल्या. यातील बहुतांश गाड्यांचे इंजिन या पुराच्या पाण्यामुळे नादुरुस्त झालेत आणि अशा वेळी या गाडीचा insurance first party zero depreciation असतानाही त्या गाडी मालकाला या गाडीचा रिपेअरिंग कॉस्ट स्वतःच्या खिशातून भरावा लागलाय. त्यामुळे भविष्यात तुम्हाला हा खर्च टाळायचा असेल तर हा व्हिडिओ प्रत्येक गाडी वापरणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीलाच विनंती की तुम्ही पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहता येतील. हे बघा, आपल्या गाडीचा इन्शुरन्स काढताना मी काही गोष्टी सजेस्ट करतो. त्यातील पहिली म्हणजे रिटर्न इनव्हॉइस. यामुळे गाडीच्या मूळ पावतीवर असलेली किंमत अपघातात टोटल लॉस झाल्यावर आपल्याला मिळते. आणि दुसरं आहे इंजिन प्रोटेक्ट. यामुळे जर पुराच्या पाण्यामुळे किंवा पावसाच्या पाण्यामुळे जर तुमच्या इंजिनामध्ये काही दोष झाला किंवा इंजिन खराब झाले तर याचे सुद्धा इंजिन प्रोटेक्टमुळे तुम्हाला त्याचं सुद्धा कव्हर मिळतं. तिसरं आहे रोड साईड असिस्टंट. चौथं आहे नो क्लेम बोनस. त्यानंतर पाचवं आहे कंझ्युमबल्स. सहावं आहे इनव्हॉइस प्राइस. सातवं की अँड लॉक रिप्लेसमेंट. मंडळी, अशा प्रकारची माहिती तुम्हाला विमा इन्शुरन्स एजंट देत नाहीत. मे बी काही देतही असतील, पण सर्रास अशी माहिती लपवली जाते. पण जेव्हा अशा नैसर्गिक संपत्तीमध्ये तुमच्या गाडीचं नुकसान होतं तेव्हा मात्र त्या गाडीचा रिपेअरिंग कॉस्ट तुम्हाला तुमच्या खिशातून भरावा लागतो.
तर मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे जेणेकरून त्यांना पुढे संभवित खर्च टाळता येऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.